हिंदकेसरी माळशिरस मैदानाचा सेमी क्रमांक 3 सुटला. या सेमीमध्ये वाघेवाडीचा रोमन पुसेगाव हिंदकेसरी तसेच भुंगाडॉन आणि घोटचा सर्जा तसेच पेडगाव हिंदकेसरी आदतची जोडी मित्रांनो या गाड्यांमध्ये लढत होती. तसेच मित्रांनो कळंबीचा शंभू आणि जलवा, घाट गाजवणारा जलवा देखील मित्रांनो या सेमीत होता. परंतु या सेमीत मित्रांनो दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि या लढतीचा निकाल घेतला तो घोटकरांच्या छोट्या सर्जाने आणि भुंगाडॉनने. सकाळीच खूप चर्चा चालू होती की ही गाडी सुट्टा निकाल घेणार आणि मित्रांनो खरंच गटाला आणि सेमीलासुद्धा मित्रांनो या गाडीने सुट्टा निकाल घेतला आहे. फायनल टफ होईल, फायनलला सर्व टॉपचे नंदी येतील आणि या सेमीमध्ये सुद्धा मित्रांनो टॉपचे नंदी होते. ज्या नंदींची हार झाली त्या नंदींचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो खरंच सर्जा आणि भुंगाचं स्पीड वेगळाच आहे. तुम्ही बघताय खुल्ला असं सेमी पास केला आहे. डाव्या साईडची जी गाडी होती पेडगाव आदत हिंदकेसरीची, तिनेसुद्धा चांगली टक्कर दिली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.